गुरुवर्य हिंदू जननायक राजसाहेब. साहेब, महाराष्ट्राच्या या मातीत अनेक दिग्गज नेते झाले, पण तुमच्यासारखं व्यक्तिमत्व या मातीत पुन्हा घडणं नाही. सोन्याचा चमचा घेऊन आयुष्यभर जगू शकला असतात, पण नाही. या मातीसाठी, मराठी माणसासाठी, त्यांच्या न्याय हक्कासाठी लढायचं हा प्रण केला. याबद्दलचा तुमचा कळवळा पाहिलाय आम्ही साहेब. आज हे सगळं बोलत असताना दोन हजार सात पासून सुरू झालेला ते आजपर्यंतचा प्रवास डोळ्यासमोर उभा आहे. लाख संकटं आली तरी डगमगला नाही. छातीचा कोट करून सह्याद्रीसारखे अढळ उभे आहात तुम्ही. एका व्यक्तिमत्वात हे सगळं येतं कुठून, कधी कधी हा प्रश्न पडतो. हे सगळं तेव्हाच घडतं जेव्हा अशा व्यक्तिमत्वाकडून खूप काही मोठं कार्य घडणार असतं. आम्हा महाराष्ट्र सैनिकांना हा विश्वास आहे की जगाला हेवा वाटावा असा महाराष्ट्र घडवण्याची ताकद फक्त राजसाहेब तुमच्यात आहे. कारण विश्वासघात झालेल्या महाराष्ट्राच्या जनतेला आशेचा किरण तुमच्यात दिसतो. कारण हरवलेल्या सत्तापिपासू नेत्यांना खडे बोल सुनावण्याची ताकद फक्त तुमच्यात आहे. भावनिक आव्हानाच्या वाटेला न जाता उद्याच्या प्रगत महाराष्ट्राची ब्ल्यू प्रिंट तुमच्याकडे आहे. विचारशील समाजासाठी अभ्यासपूर्ण मांडणी तुमच्याकडे आहे. तुमची ओघवती वाणी, तुमची दूरदृष्टी, भीड न बाळगता टीका आणि भेद न बाळगता कौतुक, या सगळ्याबद्दल बोलावं तेवढं कमी आहे साहेब. राजकारण करायचं ते फक्त जनतेसाठीच, झटायचं ते मराठीसाठीच, लढायचं ते हिंदुत्वासाठीच. राजकारणातला हाच कानमंत्र आम्ही तुमच्याकडून घेतला आणि तुमच्याच पावलावर पाऊल ठेवत आजवर इथपर्यंत पोहोचलो. परिस्थिती प्रतिकूल असतानाच विजयाची गोडी अवीट असते ही तुमची शिकवण आम्ही कायम मनात ठेवून आहोत. म्हणून तुमच्यासाठी लढायला, कुणाशीही दोन हात करायला आम्ही कधीही तयार आहोत. तुमचा हा गुरुरूपी आशीर्वाद सदैव आमच्या पाठीवर असाच असू द्या. हिंदू जननायक माननीय श्री राजसाहेब ठाकरे यांस गुरुपौर्णिमेनिमित्त विनम्र अभिवादन.